माझं छोटंसं गाव आहे हरणी, चिखली तालुक्यामध्ये. माझे सोबतचे मित्र इथं केशव मुंडे, बद्रीनाथ वनवे आणि काकड साहेब हे बसलेले आहेत. मी असाच वेडासारखा फिरत पूर्ण देशभर असा लिहित राहिलो, अभ्यास राहिलो, हा देश कसा सुधरल, आपले अधिकार काय, आपले कर्तव्य काय, आपण काय काय करायला पाहिजेत, आपण कुठून आलो आणि आपल्याला कुठं जायचं, हे जर तुमच्या लक्षात राहिलं तर तुम्ही निश्चित जीवन सुंदर जगू शकता. आपल्या देशात विविध परंपरा, धर्म, जाती, राजकारण, 18 पगड जाती, आपण गुन्ह्या गोविंदानं राहतो, यात कुठल्याही प्रकारची शंका नाही. मी माझे अत्यंत सुवर्ण काळ जो 1 वर्षाचा आहे, स्वर्गीय पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांच्या सेवेत थोडे दिवस घातला, त्यामुळेच राजकारणाची थोडीशी ओळख झाली की नेमकं राजकारण आहे का गजकारण आहे. राजकारण हे अत्यंत उत्तम आहे आणि प्रत्येकानं ते करायला पाहिजे, यात माझी कुठलीही शंका नाही. राजकारणाचा अर्थच असा आहे की हा आपल्या घरातला कारभारी आहे आणि हा कारभारी व्यवस्थित असायला पाहिजे, त्यानं कोणावरही अन्याय करायला नको, हा माझा संदेश. म्हणून तुम्ही राजकारणात जायला पाहिजेत. दुसरी गोष्ट, अत्यंत खेदाची गोष्ट की इथून या मंचावरून आज आपल्याला मागण्या कराव्या लागतात, भीक मागावी लागते का? त्याचं कारण पुढे सांगतो. भारत मातेच्या रक्षणासाठी ज्या शहीदांनी आपल्या प्राणाची आहुती दिली आणि त्यांच्या पश्चात या वीर मातांच्या डोळ्यातले अश्रू बघितले तुम्ही, ह्या वीर मातांच्या डोळ्यातल्या अश्रूंची वेदना ज्या वेळेस तुम्हाला कळेल त्याच वेळेस तुम्हाला सैनिक होणे काय समजेल. तर माझी भारत सरकारला अशी विनंती आहे, भारत सरकारला, महाराष्ट्राला नाही, महाराष्ट्र म्हणजे आपलं राष्ट्र आहे. आपण या पावनभूमीत जन्माला आलेलो आहे. संत महात्मे हुतात्मे ने पदसीने परतने मातृभूमीला सागरा प्राण तळमळावा, असे वीर सावरकर देशभक्त. अनाम वीरा जिथे जाहला तुझा जीवनांत, स्तंभ तिथे ना कुणी बांधला पेटली न वात, धगधग त्या समराच्या ज्वाला या देशासाठी जळावयास्तव संसारातून उठवून जाशी. अशा महान कवीला वंदना, तो महान कवी महाराष्ट्राचा. दुसरं मुद्द्यावर येणारच आहे मी. संविधानाच्या नंतर जे संविधानावर आक्षेप नोंदवले गेले होते त्या संविधानाच्या आक्षेपामध्ये 1000 आक्षेप हे स्वर्गीय पंजाबराव देशमुख यांनी नोंदवलेले होते. त्या व्यक्तीला खूप महत्व आहे. आणि त्यांतले ते दोन आक्षेप होते की शेतकऱ्याच्या प्रत्येक मुलाला आरोग्य आणि शिक्षण मोफत मिळायला हवं, त्यावेळेस हा देश सुधरेल. कळीचे मुद्दे दोनच आहेत. देशातल्या जेवढ्याही सर्व शाळा आहेत साहेब, मुद्दा कुठपर्यंत न्या, मी तर पंतप्रधानांना पत्र लिहित असतो, तुम्ही लिहा किंवा नका लिहू. दराडे साहेब, दोनच मुद्दे आहेत, खूप महत्वाचे. तुम्हाला मागणी करायचं कामच पडणार नाही. देशातल्या जेवढ्या शाळा आहेत, जिल्हा परिषद असो कोणती असो, तिथं प्रशासकीय अधिकारी हा माजी सैनिक असायला पाहिजे. शाळा बघी कसं सुधारते. आणि या देशाला जर पुढे न्यायचं असेल ना, गोरगरीब जनतेला आर्थिक दरी मिटवावं लागेल. दरी कशी मिटेल? ती शिक्षणानं मिटेल. मग शिक्षण मोफत द्या ना. कालच सुप्रीम कोर्टानं आक्षेप नोंदवला, राजकारणात पैसे चालणार नाही, खीर चालणार नाही, राजकारण्यांचे खोटे वादे चालणार नाही. आत्ता कुठं सुप्रीम कोर्टाला कळालं, पण खऱ्या अर्थानं सुप्रीम कोर्टाला कधी कळेल? गजानन भाऊ, माझा मुद्दा लिहा इथून आज, की ज्या वेळेस वेदना या स्वतःला होतात त्यावेळेस खरं कळतं. तर त्यासाठी काय करायला पाहिजे?